माझ्याकडे लोक नळाचं कनेक्शन द्या म्हणून येत होते, त्यांना मी चिठ्ठ्या लिहून देत होतो. जवळपास मी 200 नळ कनेक्शन या एरियात दिलेलं आहे. आता काय झालंय, आता चिठ्ठ्या घेऊन येणारे कोण दारूची चिठ्ठ्या द्याले, दारूची चिठ्ठ्या द्याले, दारूची चिठ्ठ्या द्याले. आम्ही विकासाची चिठ्ठ्या देत होतो. हा श्री जितेशजी अंतापूरकर, आमचे मित्र ज्येष्ठ शिवाजीराव बेळगावकर, हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे भगिनी सौ नीलाताई भांगे, साखरे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे समाज बांधव. खरं म्हणजे आम्ही इथं आलो या फुलेनगरमध्ये तुमचा आशीर्वाद, तुमचा सहकार्य मिळावा म्हणून इथं आलो. पण शेषराव घाटे आमचा सत्कार जोरदार केलं. मला हे म्हणायचं आहे की बाबा, मी जेव्हा 2002ला इथं नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार म्हणून आलो, त्यावेळेस माझ्या तर दारू चिठ्ठ्या न घेता आपल्याला खरं म्हणजे दिल्ली आपली आहे, दिल्ली आपली आहे, दिल्लीमध्ये सरकार आपलं आहे, महाराष्ट्र आपला आहे. महाराष्ट्रामध्ये देवाभाऊचे मुख्यमंत्री आहेत. नांदेड जिल्ह्याला 2 खासदार आणि देगलूरमध्ये 1 आमदार आमचे. आणि या <clears throat> इलेक्शनमध्ये 3 पार्ट्या उभ्या आहेत. एक पार्टी आहे जुगार मटका चालवणारी पार्टी आहे, एक पार्टी आहे दादागिरी करणारी, भ्रष्टाचार करणार आहे. आमची पार्टी अशी आहे विकासाचं गंगा घेऊन येणार आहे. हे आमचे भांगे सर महाराष्ट्र बँकेत कॅशियर होते, हिसाब करेक्ट ठेवत होते, देणाऱ्याला पैसे बरोबर देत होते, घेणारे पैसे बरोबर घेत होते. <laughs> पण भांगे साहेब प्रभाग 8-1 मध्ये तुम्ही प्रचाराला गेला असता आमचे उमेदवार तिथं आपले बाबू भंडारावर आणि भीमराव जोगावर आपल्याला भेटले. त्यांनी तुम्हाला विनंती केलं की भांगे साहेब आमच्या वाड्यात फिरा. तुम्ही काय म्हणलं तेव्हा भूमिगत आमचं काम चालू आहे. तर भूमिगत काम न करता भूमिगत माणसं आपल्याला काम देणार नाहीत, जमिनीवरचे माणसं आपल्याला काम देणार आहेत. तर <clears throat> तुम्हा सर्वांना आता लाडके बहिणीला देवाभाऊकडून महिना दर महिन्याला 1500 रुपये येणार आहेत आणि पुढे पुढे वाढवणार आहेत. मोदी सरकारकडून आपल्याला <clears throat> ration मोफत मिळत आहे, ते मिळणारच आहे आपल्याला. मोदी सरकारकडून अनेक योजना आहेत, ते आपल्याला आज मोजायला वेळ नाही, इतके योजना आहेत. तरी मी तुम्हा सर्वांना विनंती करतो, <clears throat> या नगराचे पदाचे उमेदवार नीलाताई आणि शेषराव रेणुका शेषराव घाटे आणि श्रीनिवास पाटील यांना आपण मतदान करून बहुमताने विजय करा, हे विनंती करण्यासाठी आपल्याकडे आलो. धन्यवाद.